नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 20,000 रुपये प्रत्येकी शेतकऱ्याच्या खात्यावर मिळणार आहेत. ते कसे मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भात सविस्तर व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि soyabean उत्पादन घेतले होते अशा शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने पडलेले बाजारभाव आणि उत्पन्नात झालेली घट यामुळे प्रति हेक्टरी 5,000 रुपये व जास्तीत जास्त 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले. त्यानुसार बघा, ज्या शेतकऱ्यांकडं 2 हेक्टर कापूस आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडं 2 हेक्टर soyabean आहे अशा शेतकऱ्यांना प्रत्येकी 20,000 रुपये त्यांच्या खात्यावर आजपासून वितरणासाठी सुरुवात झाली आहे. त्यासाठीचा निधी वितरणाचा GR सुद्धा महाराष्ट्र शासनाने 6 सप्टेंबर 2024 रोजी काढला. त्यामध्ये असे नमूद केले की ज्या शेतकऱ्यांनी 10 सप्टेंबर 2024पर्यंत योजनेसाठी पात्र होतील त्यांना 10 सप्टेंबर 2024पासूनच त्यांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात होईल. त्यासाठी आणि त्याचप्रमाणे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरणासाठी सुद्धा सुरुवात झाली. त्यासाठी एक अट महत्त्वाची होती, ती म्हणजे ई पीक पाहणी. ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांची यादी तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाकडे आली आहे. त्या यादीनुसार आपल्या आधार संमतीकरण व सामायिक वाटपाचं हमीपत्र असलेले संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे दिले, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये soyabean आणि कापूस अनुदान पैसे येण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे बघा, ज्या शेतकऱ्यांना 4 हेक्टर म्हणजे 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर soyabean आहे त्यांना 20,000 व ज्या शेतकऱ्यांकडे soyabean किंवा फक्त कापूसच आहे अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000 प्रमाणे अनुदान आजपासून मिळालेले आहे. ज्यांना आज खात्यात पैसे आले नसतील त्यांना लवकरच खात्यामध्ये पैसे सुद्धा येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.